नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 22 मार्च 2024ला हरभऱ्याला जिल्हानिहाय दर पुढील बाजार समितीमध्ये अशा प्रकारे आहे. जळगाव बाजार समिती जात नंबर 1, आवक 6 क्विंटल, कमीत कमी दर 10,000, जास्तीत जास्त दर 10,000 आणि सर्वसाधारण दर 10,000 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात काबुली, आवक 55 क्विंटल, कमीत कमी दर 8,000, जास्तीत जास्त दर 8,000 आणि सर्वसाधारण दर 8,000 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात बोळ, आवक 31 क्विंटल, कमीत कमी दर 7,641, जास्तीत जास्त दर 7,641 आणि सर्वसाधारण दर 7,641 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात काबुली, आवक 4 क्विंटल, कमीत कमी दर 6,800, जास्तीत जास्त दर 6,800 आणि सर्वसाधारण दर 6,800 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात काबुली, आवक 85 क्विंटल, कमीत कमी दर 6,300, जास्तीत जास्त दर 6,440 आणि सर्वसाधारण दर 6,350 रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल, आवक 41 क्विंटल, कमीत कमी दर 6,100, जास्तीत जास्त दर 7,200 आणि सर्वसाधारण दर 6,750 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल, आवक 962 क्विंटल, कमीत कमी दर 5,800, जास्तीत जास्त दर 8,000 आणि सर्वसाधारण दर 7,200 रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात लाल, आवक 8,572 क्विंटल, कमीत कमी दर 5,580, जास्तीत जास्त दर 6,302 आणि सर्वसाधारण दर 5,600 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक 6,310 क्विंटल, कमीत कमी दर 5,500, जास्तीत जास्त दर 5,800 आणि सर्वसाधारण दर 5,750 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा, आवक 23 क्विंटल, कमीत कमी दर 5,305, जास्तीत जास्त दर 5,535 आणि सर्वसाधारण दर 5,400 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, आवक 110 क्विंटल, कमीत कमी दर 5,250, जास्तीत जास्त दर 5,765 आणि सर्वसाधारण दर 5,375 रुपये प्रति. परभणी बाजार समिती जात लोकल, आवक 200 क्विंटल, कमीत कमी दर 5,200, जास्तीत जास्त दर 5,400 आणि सर्वसाधारण दर 5,375 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल, आवक 1,166 क्विंटल, कमीत कमी दर 5,100, जास्तीत जास्त दर 5,400 आणि सर्वसाधारण दर 5,250 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लोकल, आवक 2,232 क्विंटल, कमीत कमी दर 5,000, जास्तीत जास्त दर 5,590 आणि सर्वसाधारण दर 5,450 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल, आवक 3,950 क्विंटल, कमीत कमी दर 4,805, जास्तीत जास्त दर 5,965 आणि सर्वसाधारण दर 5,400 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात चाफा, आवक 74 क्विंटल, कमीत कमी दर 4,211, जास्तीत जास्त दर 5,000 आणि सर्वसाधारण दर 4,211 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, हरभऱ्याला जातीनिहाय मिळालेले जास्तीत जास्त दर पुढील प्रमाणे आहे. कल्याण बाजार समिती जात हायब्रिड, आवक कमीत कमी दर 5,800, जास्तीत जास्त दर 6,200 आणि सर्वसाधारण दर 6,000 रुपये प्रति क्विंटल.
सिल्लोड बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर 4350, जास्तीत जास्त दर 9600 आणि सर्वसाधारण दर 7500 रुपये प्रति क्विंटल. आखाडा बाळापूर बाजार समिती जात लाल कमीत कमी दर 6000, जास्तीत जास्त दर 6500 आणि सर्वसाधारण दर 6250 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात बोल्ड कमीत कमी दर 7641, जास्तीत जास्त दर 7641 आणि सर्वसाधारण दर 7641 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात नंबर 1 कमीत कमी दर 10,000, जास्तीत जास्त दर 10,000 आणि सर्वसाधारण दर 10,000 रुपये प्रति क्विंटल. दोंडाईचा बाजार समिती जात जंबू कमीत कमी दर 8100, जास्तीत जास्त दर 8500 आणि सर्वसाधारण दर 9351 रुपये प्रति क्विंटल. दिग्रस बाजार समिती जात कमी दर 5335, जास्तीत जास्त दर 5420 आणि सर्वसाधारण दर 5385 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा कमीत कमी दर 5305, जास्त दर 5535 आणि सर्वसाधारण दर 5400 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात काबुली आवक 55 क्विंटल, कमीत कमी दर 8000, जास्तीत जास्त दर 8000 आणि सर्वसाधारण दर 8000 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 21 मार्च 2024ला एकूण आवक होती 44,944 क्विंटल आणि आज दिनांक 22 मार्च 2024ला एकूण आवक आहे 39,555 क्विंटल, म्हणजे इथे 5,389 क्विंटलने आवक आपल्याला कमी आलेली पाहायला मिळतं. जर दरांचा विचार केला तर दिनांक 21 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 7,655 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 22 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 10,000 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 2,345 रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला वाढलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.